त्यानंतर या मंदिराच्या बरोबर बाजूला जसं मी तुम्हाला मगाशी एक छोटंसं मंदिर दाखवलं, इथे आपण पाहू शकतो आपल्याला महादेवाचं दर्शन सुद्धा होईल. इथे पाहू शकतो महादेवाची मोठीच्या मोठी पिंडी आणि बऱ्याच आपल्याला इथे शिवलिंगांचं दर्शन घेता येईल. मंडळी, माथेरानला आल्यानंतर नवीन नवीन पॉईंट फिरण्याची मजाही वेगळी असते. तर आता आम्हाला एक नवीन पॉईंट कळलेला आहे, तो म्हणजे महालक्ष्मी टेम्पल. महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे इथे वरती डोंगरावर. तर आज ते पाहण्यासाठी आम्ही चाललोय. वन ट्री हिल पॉईंटला तुम्ही आलात ना की आल्यानंतर बरोबर तुम्हाला लेफ्ट साईडला हा असा सफेद गेट दिसेल आणि ह्या गेटमधनं आत यायचंय आणि सरळ वरती चालत जायचंय. तर चला जाऊया आणि हे मंदिर कुठे आहे ते पाहूया. सोबतच जात असताना तुम्ही सभोवतालचा एरिया पाहू शकता कसा आहे तो. या बाजूला इथे झाडं पहा आणि या झाडांची मुळं पहा, कारण ही झाडं बरीच वर्ष जुनी आहेत आणि त्यांची रचना पाहू शकतो, माती खचली आहे त्यामुळे त्यांची मुळं सुद्धा आपल्याला क्लिअर इथे पाहायला मिळतात. तर चला आता जाऊया वरती आणि मंदिर कुठे आहे ते पाहूया. आता आम्ही चालत चालत आलो आहे वरपर्यंत, म्हणजे अगदी वरती यायचं. आल्यानंतर इथे एक बंगला आहे डाव्या बाजूला आणि त्याच्यामधनं एक छोटीशी वाट जाताना दिसेल आणि आपण आता चालत चालत मंदिरापर्यंत जाऊया, पाहूया कसं आहे ते मंदिर. चल. हो, वरतीच आहे. अगदी दोन दोन्ही बाजूला झाडं आणि त्याच्या मधोमध असलेलं हे मंदिर. जाऊन पाहूया.
तिकडे व्हाईट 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 दिसतोय ना, तो आहे ना.
ज्यावेळेस पाऊस असेल त्यावेळेस इकडचा आपण इमॅजिन करू शकतो की किती सुंदर असू शकतो इकडचा नजारा पाहण्यासारखा. आणि अजून एक मजा जंगलातनं चालण्याची ती म्हणजे जेव्हा पानांचा असा चरचर आवाज येत असतो ना, ती पण एक वेगळीच मजा असते. स्पेशली माथेरानला आल्यानंतर तुम्ही नक्कीच हा अनुभव घ्या. आणि आता हे बघू शकतो समोरच आलेलं आहे मंदिर.
तिकडे सगळं ते. मस्त आपण बोल ना. एक मिनिट, एक मिनिट.
हे बघा, आता मंदिराच्या जवळ तर येऊन पोचलेलो आहोत आम्ही आणि या मंदिराच्या जवळ इथे पाहू शकतो किती मोठी आपल्याला घंटा दिसेल लावलेली. त्याचप्रमाणे तिथे अजून एक छोटं मंदिर आहे तेही पाहूच, पण हेही पाहू शकतो ह्या बाजूला इथे आहे एक मोठंच्या मोठं मंदिर महालक्ष्मी मातेचं. त्यानंतर ह्या साईडला पहा, इथे बाहेरच्या बाजूला आहे गणपती बाप्पा आणि इथे आहे हनुमानाची मूर्ती, म्हणजे हनुमानाची छोटीशी मूर्ती आपल्याला दिसेल. त्यानंतर आपण इथे पाहू शकतो आपल्याला राम लक्ष्मण सीता यांचंही इथे दर्शन होईल. हे पहा किती छान दिसतंय की नाही, राम लक्ष्मण सीता आणि तिथे खाली हनुमान बाप्पा आहेत.
चला,
अयो, आतमधून
आणि हे बघू शकतो आपण लक-, महालक्ष्मी मातेचं दर्शन इथे आतमध्ये आपल्याला घेता येतं. खरंच खूप सुंदर रूप आहे, खूप सुंदर मूर्ती आहे आणि सोबत साईबाबांचं पण इथे दर्शन होतंय. आणि हे मंदिर कदाचित फार जुनं मंदिर असं, मंदिराची रचना आपण पाहू शकतो कशी आहे ती. लाकडाचे खांब वगैरे आपल्याला दिसतील वरती. त्यानंतर या मंदिराच्या बरोबर बाजूला जसं मी तुम्हाला मगाशी एक छोटंसं मंदिर दाखवलं, इथे आपण पाहू शकतो आपल्याला महादेवाचं दर्शन सुद्धा होईल. इथे पाहू शकतो महादेवाची मोठीच्या मोठी पिंडी आणि बऱ्याच आपल्याला इथे शिवलिंगांचं दर्शन घेता येईल. आपण माथेरानला आलो की बरेचसे पॉईंट्स, बाकी सगळे जे पॉईंट्स आहेत कॉमन पॉईंट्स, ते व्हिजिट नक्कीच करत असतो. पण त्यासोबत हा एक नवीन पण पॉईंट नाही, पण ही एक नवीन जागा आहे, तुम्ही नक्की एकदा येऊन इथे पहा. जंगलाच्या सानि म्हणजे जंगलाच्या मधोमध सगळ्या झा म्हणजे अगदी जी झाडं आहेत त्या झाडांच्या सानिध्यामध्ये हे असं सुंदर असं महालक्ष्मी मातेचं मंदिर आणि सोबतच आपल्याला शंकर भगवानाचं दर्शन इथे होईल. तर जसं मी तुम्हाला दाखवलं तसं खूप छान परिसर आहे. फक्त एवढंच आहे की इथे वरच्या बाजूला आहे, त्यामुळे लोक इथे आपल्याला कमी येताना दिसतील. त्यामुळे नक्की एकदा तुम्ही पण ह्या जागेला व्हिजिट करा. आणि अशी छोटीशी क्लिप एक नवीन माहिती देण्यासाठी मी तुमच्यासाठी बनवलेली आहे. सो I hope तुम्हाला हा छोटासा व्लॉग आवडला असेलच. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला जे बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया असंच पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.